नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जीजी अक्का रायाची उष्टी हळद ही मंजिरीला लावते, त्यामुळे तिथे सगळे खूपच चिडतात आणि आता निकी मात्र रागातच उठून उभी राहते आणि हे सगळं मुद्दामून केलं आहे या म्हातारीने असं मात्र बोलत आता जीजी अक्काला वाईट शब्द बोलू लागते. तेव्हा आता राया चिडतो आणि ती माझी आई आहे, नीट बोलायचं. तर तेव्हा मात्र आता निकी म्हणू लागते, तिने जे केलं आहे ते कळत नाही का तुला, दिसत नाही का, तिने हे मुद्दामून केलेलं आहे. तेव्हा जीजी अक्का म्हणते, नाही ग, अजिबात असं काय नाही. तेव्हा निकी मात्र तिच्या हाताची हळद सगळी स्वतःच्या चेहऱ्यावर लावते आणि आता मंजिरीला म्हणते, तुला पण फारच आनंद झाला असेल ना. तर तेव्हा पुढे ती म्हणते की तुझ्या अंगावर मात्र मी रायाची उष्टी हळद राहूच देणार नाही. आणि असं म्हणून आता ती मंजिरीकडे धाव घेते. दुसरीकडे राया मात्र आता संतापून पुढे निकीच्या अंगावर धावून जाणार, इतक्यात मात्र जय आता त्याला अडवून ठेवतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता राया आणि निकीची गाठ मात्र शशिकला बांधत असते. निकी खूप खुश असते, राया मात्र टेन्शनमध्ये असतो. इतक्यात गुरुजी विचारतात की दुसरी नवरी मुलगी कुठे आहे. तेवढ्यात मंजिरी म्हणते की मी इथे आहे. त्यानंतर तिच्या हातामध्ये बेड्या बघून राया ताडकन उठून उभा राहतो. तेव्हा आता मंजिरी म्हणते, अण्णांचा खून माझ्याच टेम्पोने झाला आहे हे मात्र माझ्या लक्षात आलेलं आहे, त्यामुळे मी स्वतःचा गुन्हा कबूल केला आहे आणि अटक पण करून घेतलेली आहे आणि आता तुला हिच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याची काहीच गरज नाही. हे ऐकून मात्र आता तिथून राया उठून उभा राहतो आणि आता पुढे निघून जातो. त्यामुळे त्या दोघांची लग्नाची बांधलेली गाठ ही निसटून पडते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.